आपल्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी अशी सूचना केली की जे आंतरजातीय विवाह करतात त्यांना पुढे सैराटमधल्यासारखा धोका असतो त्यांच्या जीवाला, तर त्यांना रहिवाशांना सुरक्षागृह त्यांच्यासाठी करूया. जशी बालसुधारगृह आहेत किंवा महिला सुरक्षा होमसुद्धा आहेत, तर तसं लग्न होईल आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय आणि त्यात पालकांचा विरोध असेल त्यांना आपण निवारागृह देऊया. किती काय देणार हो? आत्ता कालच बातमी आहे की 7 वर्षांनंतर त्यांनी आपल्या बहीण आणि जावयाचा, बहीण आणि भाऊजीचा मर्डर केला. 7 वर्षांनी. इतका खुन्नस दूर ठेवतात. किती दिवस संरक्षण देणार? किती दिवस त्यांना सुधारगृहात ठेवणार? प्रॅक्टिकल नाही.